नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी शेतकरी कन्या. तर मी जाते स्कूलला पप्पासोबत. आज पप्पाला टाइम होता म्हणून मी जाते पप्पासोबत. इकडे बसला मागे भैया आणि माझी बॅग पण बसली आहे मागे. आणि मी जाते आता, ऑन the way आहे मी आता. बघा बघा व्ह्यू बघा, पण मस्त गाड्या वगैरे येत आहेत. मी बसले कारमध्ये. बघा, मी आता तुम्हाला भेटते थोड्या वेळा, कोण चांगला व्ह्यू दाखवायला तुम्हाला. आता मी शाळेत जाताना थांबले इथे, तेरणा नदीजवळ आलोय तर आम्ही. व्ह्यू किती छान आहे बघा. मागे नदी आहे, इथं मंदिर आहे, तिकडे पण मंदिर आहे आणि इथे आपलं मदनानंद महाराजांचं मंदिर आहे. दर्शन घ्यायला पण थांबलोय आम्ही. स्कूलला जायला आणखीन टाइम आहे. बघा किती छान नदी आहे इथं. ह्या नदीचं नाव तेरणा नदी आहे. आणि इथं कोणत्या पिक्चरची शूटिंग झाली?
हळद रुसली कुंकू हसली.
हळद रुसली कुंकू हसली म्हणून ह्या पिक्चरची इथं शूटिंग झाली होती. तेव्हा मी माहित नाही कुठं होते. <laughs> मी ती रोज इथून जाते आणि इथं
ही साईड दाखव, ही साईड. ह्या साईडनं शूटिंग झाली.
हा हा बघा, ह्या साईडने शूटिंग झाली आहे बघा इकडून अशी.
वरी मतदान बाबाचं मठ दाखव.
हा मदनारायण बाबाचं मठ तिकडे आहे. आणि हे आपले भोले बाबा. ओम नमः शिवाय. चला टाटा, मी जाते आता.
कॅमेरा कोण दाखवायचा?
ओके, चला मी जाते आता स्कूलला. हे बघा बघा, खूप छान झाडे नाही ते. बसायचं आता कारमध्ये. खूप छान आहे इकडे सर्व काय. तर वरती मठ आहे बघा तिकडे. इकडे रस्ता आमच्या स्कूलला जायचं आणि इकडे नदी आहे. खूप छान. मी तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला नदी कशी असते. खूप छान. तर वाटतच आम्हाला रामभाऊ काका भेटलेत. हे बघा.
त्यांची आहे गाडी भाड्याने. जाऊ द्या. बघा तिकडे. गाडीत बसले पहिले बसले.
<laughs> गाडीत जायला बसलेत.
हा. रामभाऊची आहे अर्टिगा.
रामभाऊची एर्टिगा आहे बघा. भाड्याने देतात का? भाड्याने मिळेल गाडी आपल्याला.
निलंगा येथे.
निलंगा येथे.
रामभाऊच्या गाडीची पेढी खवाय का मम्मू?
कॉंग्रॅच्युलेशन्स.
बस मग मध्ये बसून फोटो काढ, व्हिडिओ करतो.
चालू काय मग?
बस मध्ये बस.
तर रामभाऊनी घेतली ती अर्टिगा नवीन निलंगा येथे. कोणाला लागत असेल तर सांगा नक्की. नवीन अर्टिगा कारबंडी.
हे बघा, किती भारी आहे व्ह्यू इथला. बघा, किती लय पाणी आहे नदीला, तेरणा नदीला. किती छान असं वातावरण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही.
व्ह्यू बघू शकता मित्रांनो, व्ह्यू कसा आहे.
मी व्हिडिओ इथेच बनवते. गाड्या येत जात असतात ऑन the way. तर मित्रांनो, बघा ही हाऊस यांची. गाडीवर काय लिहिलंय खाली? तूच माझी परी. आणि मध्ये कोण आहे? आपली गाय. <laughs> बघा. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे निलंग्यामध्ये. शिवाजी चौकामध्ये आम्ही लवकरच पोहोचणार आहोत. सगळ्या मुलांची धावपळ चालू आहे आता स्कूलला जाण्यासाठी. बघा इकडे, हे बघा, जिकडे तिकडे मुलंच मुले शाळेला जायसाठी. हे बघा, हे बघा, बसेस, मुलं, ग्राउंड किती मोठं आहे.
बस बस.
ह्या गाडीवरती काय लिहिलंय? मोबाईल प्लस वाहन is equal to मृत्यू. <laughs> ते तर खरंय. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात पोहोचलो आहोत. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की. किती छान दिसतात ना. हे आहे निलंगा. <laughs> बच्चू भाऊ येणार आहेत वाटतं.